श्रीगोंदा पोलीस स्टेशन या ठिकाणी सागर शांताराम चव्हाण यांना जो त्यांच्या गावातील गावगुंडांनी जो त्रास दिलाय आणि मारहाण करण्याचा आणि बहिष्कृत करण्याचा जो निर्णय घेतला, तर या जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करून या सागर चव्हाण याला न्याय मिळवून देण्यात यावा आणि जर नाही न्याय मिळवून दिला तर पारधी विकास कृती समितीच्या वतीने
सगळं हां, अठराशे.
एक वेगळ्या पद्धतीने पोलीस स्टेशन समोर आंदोलन करण्यात येणार आहे. यांना लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने यांना न्याय मिळवून देण्यात यावा आणि जो वयोवृद्ध शांताराम चव्हाण आहे यांची पहिली पहिली ही अट्रॉसिटी केस आहे, तर तेच लोक परत येऊन त्रास देत आहेत, तर त्या लोकांना वारंवार सांगून वारंवार पोलीस प्रशासनासोबत संवाद साधला तरी बी जर न्याय मिळत नसेल तर आत्ता जे आपण गुन्हा दाखल केला ह्याच्यामध्ये जर त्यांना अटक करून यांना न्याय मिळाला नाही तर पारधी विकास कृती समितीच्या वतीने इथं पोलीस स्टेशन समोर एक अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात येणार आहे.
वारंवार त्रास देणार त्रास देणाऱ्या लोकांना त्रास देणाऱ्या लोकांना.